पंढरपूरच्या प्रस्तावित कॉरिडॉरबाबत सप्टेंबर महिन्याच्या शेवटी भूसंपादनाची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. यासाठी नागरिकांशी, भाडेकरूंशी चर्चा करून एक पुनर्वसन धोरण ठरवण्यात येत आहे. अनेक नागरिकांच्या चर्चेनंतर त्यांच्या समस्या जाणून घेऊनच पुनर्वसन धोरणाची निश्चिती प्रशासनामार्फत करण्यात येणार आहे. सप्टेंबर अखेर प्रत्यक्ष भूसंपादनाच्या कार्यवाहीला सुरुवात होणार आहे. कॉरिडॉर बाधितांची प्रशासनाने 18 बैठका घेतल्या. यानंतर आता प्रशासन चांगलेच कामाला लागले आहे. याबाबत भूसंपादन उपजिल्हाधिकारी संतोष कुमार देशमुख काय म्हणाले पाहूयात.
व्यापारी वर्ग किती आला होता?
नाही, संख्या आम्ही गेल्या शुक्रवारपासून आत्तापर्यंत जवळपास 18 बैठका घेतल्या आहेत वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी. वेगवेगळ्या वर्गवारीतले बाधित नागरिक यामध्ये समाविष्ट होते. मालमत्ता धारक होते, व्यावसायिक होते, भाडेकरू होते, फक्त व्यावसायिक असलेले होते, तिन्ही वर्गवारीमध्ये असलेले होते. नगरपालिकेचे काही गाळाधारक आहेत ते पण यामध्ये समावेश होता. सो बरेचसे प्रश्न आम्हाला कदाचित त्याचा अंदाज अगोदर आला नव्हता असे प्रश्न आहेत आणि त्यांची काही उत्तर आम्हाला शोधायची आहेत. सो या प्रक्रियेमध्ये इथून पुढच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही कशी वाटचाल करणार आहोत याची कल्पना आम्ही नागरिकांना दिली आहे. त्यामध्ये साधारणतः विकास आराखड्यामध्ये जो बदल करणे अपेक्षित आहे ती प्रक्रिया ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात पूर्ण केली जाईल आणि सप्टेंबरच्या शेवटी भूसंपादनाची कारवाई नगर परिषदमार्फत प्रस्तावित केली जाईल आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत ती राबवली जाईल. भूसंपादनाचा मोबदल्याच्या अनुषंगाने काही प्रश्न होते, आम्ही त्याची आज असलेली उत्तरं देण्याचा प्रयत्न केला आहे. लोकांच्या अपेक्षेप्रमाणे ते नाही असं साधारणतः लोकांची प्रतिक्रिया आहे. तर त्याला पूरक म्हणून पुनर्वसन आराखडा तयार आम्ही करतो आहे. शासनाचं धोरण आणि नवीन भूसंपादन कायद्यातील तरतुदींचा ताळमेळ घेऊन हे पुनर्वसन धोरण आम्ही तयार करतोय. सोबतच काही नवीन गोष्टी या पुनर्वसन धोरणमध्ये समावेश करण्याचा आमचा मानस आहे, त्याची चर्चा आम्ही नागरिकांसोबत केली. या चर्चा खूपच म्हणजे ज्याला फ्रुटफुल इंग्रजीमध्ये म्हणू शकतो अथवा आम्हाला एक माहिती देणाऱ्या होत्या, काही प्रश्न समजावून सांगणाऱ्या होत्या, प्रश्नांचं गांभीर्य समजून देणाऱ्या होत्या, ज्याचा आम्ही अगोदर विचार करण्यात कमी पडलो असं आम्हाला वाटतं. सो नागरिकांच्या या समस्या आणि त्यांनी सांगितलेल्या मुद्द्यांचा विचार करून एक अधिकाधिक चांगलं, सर्वाधिक किंवा जास्तीत जास्त मोबदला देणारं पुनर्वसन धोरण तयार करणे ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. आम्ही त्या कामामध्ये अजूनही नागरिकांसोबतचा संवाद पुढे नेऊ इच्छितो आणि नागरिकांनी त्या त्यावेळेस ते सहकार्य देण्याचं कबूल केलेलं आहे, असं मी आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांमार्फत सांगू इच्छितो. सो भाडेकरूंची संख्या अगोदर आम्ही निश्चित करू. सर्वच भाडेकरूंची, व्यावसायिक विशेषतः भाडेकरूंची मागणी आहे की आम्हाला या परिसरातच गाळा द्या. सो त्यांच्या मागणीला पूरक अशा काही गोष्टी त्यांनी आमच्यासमोर ठेवल्या आहेत की उत्पन्नाच्या साधनावर आधारित त्यांनी काही प्लॅनिंग केलं होतं, नियोजन केलं होतं. सो ते नियोजन कोलमडतं आहे. उदाहरणार्थ बऱ्याच जणांनी लोन घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं असेल तर त्याचे हप्ते थकीत होणार आहेत, त्याची भरपाई कोणत्या माध्यमातून होणार हा एक नवीन प्रश्न त्यांनी आमच्यासमोर ठेवला आहे. आम्ही या प्रश्नांचं जे व्हॉल्यूम ज्याला म्हणू शकतो इंग्रजीमध्ये, अथवा या प्रश्नाची तीव्रता किती आहे हे बघून आणि त्या प्रश्नाचं उत्तर जे नागरिकांना अपेक्षित आहे ते देत असेल तर सरकारी मालमत्तेवर अथवा सरकारी तिजोरीवरती किती पद्धतीचा भार पडू शकतो याला डॉक्युमेंटेशन करण्याचा प्रयत्न करू आणि सरकारकडे हे धोरण घेऊन जाऊ. मला खात्री आहे की या धोरणाला देखील सरकार तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं पाठबळ देणार आहे. परंतु प्रत्येक गोष्ट कागदावरती लिखित स्वरूपात असणे, शासनाची त्याला मान्यता असणे, लोकांना त्याची माहिती असणे, या पारदर्शक पद्धतीनं आम्ही या प्रकरणामध्ये पुढे जाऊ इच्छितो.